शिवसेना नगर सेवक सम्मानित श्री मनोज शिंदे साहब जी का विश्वेश्वर महादेव मंदिर में हार्दिक हार्दिक अभिनंदन। आए हुए सभी भक्तों का हार्दिक अभिनंदन। इस पावन पर महाशिवरात्रि के शुभ अवसर पर आए हुए सभी भक्तों का हार्दिक हार्दिक अभिनंदन। विश्वेश्वर महादेव अपने चरणों की कृपा देव सभी पर बनाए रखे, सभी का जीवन मंगलमय, खुशियों का सागर, आनंद ही आनंद हो।
ताई, जरा दोन मिनिटं थांबा, फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं.
माजी नगरसेविका सम्मानित श्री गीता मदन नारायण जी का हार्दिक अभिनंदन।
तुम्ही आहे का? बघितलं नाही, सॉरी. हा.
विश्वेश्वर महादेव मंदिर में हार्दिक हार्दिक अभिनंदन।
एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
आए हुए सभी सम्मानित शिवसेना के पदाधिकारी मित्रों का हार्दिक अभिनंदन। शिवसेना के सभी सम्मानित नगर सेवकों का हार्दिक हार्दिक अभिनंदन। विश्वेश्वर महादेव मंदिर में आए हुए सभी भक्तों का हार्दिक हार्दिक।
महादेव मंदिराच्या वतीने सालाबादाप्रमाणे या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या जोशात जोरात साजरा केला जातोय. त्याबरोबर दोन दिवस हा कार्यक्रम असतो. महाभंडाऱ्याचं आयोजन देखील उद्या या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी पठाणे कुटुंबाला म्हणजे आमच्या संतोष आणि साक्षी यांना मी <clears throat> आमच्या दोन्ही नगरसेविका आणि माझ्या वतीने शुभेच्छा दे देतो की अशाच प्रकारचं महादेवाचं पूजा अर्चा आपण करत राहा, आपल्याला एक दिवस नक्कीच आशीर्वाद मिळेल, बरोबर ना? आणि ह्या सर्व भागामध्ये आपल्यावर अत्यंत प्रचंड प्रेम आहे. अशोक वरती आहे ना, अशोक हा या असं आपल्यावर या ठिकाणी प्रचंड प्रेम आहे. लोकांच्या अपेक्षा या ठिकाणी काम करण्यातून आपण पदावर असो या नसो, परंतु आपण काम करत असता हे हे या जनतेला माहीत आहे. त्या त्याचा मो मोठं उदाहरण म्हणजे हे मैदान आहे. हे मैदान कसं होतं आणि आता कसं केलं, या मंदिर कसे होतं आणि काय केलं, या सर्व गोष्टी कुठे आणायचा, निधी कसा आणायचा हे संतोष पटाणे, साक्षी पटाणेंना माहिती आहे. त्याच्यामुळे कुठल्या पदाची अपेक्षा न करता पक्षामध्ये काम करत असताना खास करून एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या लताताई वहिनी यांचं अत्यंत स विश्वासू अशा असं दोघांना नवरा बायकोंना ओळखलं जातं आणि त्यांच्या शब्दाला या ठिकाणी मान असतो. मी देखील या आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. असंच कार्य करत राहा. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये अडीअडचणीमध्ये आम्ही तुमच्या साहेबांच्या वतीने मागे राहू एवढं सांगतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.